कर्नाटक काँग्रेस सरकारने पळविला दलित आदिवासींचा पैसा, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी केला आहे आणि त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून तो काँग्रेसवर गंभीर आरोप केलेला आहे. मी आहे रमेश रामटेके आणि आर आर मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कर्नाटक काँग्रेस सरकारने दलित आदिवासीमधील जो निधी आहे तो निधी ज्या जे आश्वासन दिले होते की आम्ही निवडून आल्यानंतर ज्या कर्नाटक काँग्रेस सरकारने जे आश्वासन दिले होते की आम्ही पाच हमी योजना अंमलात आणू, त्या हमी योजना अंमलात आणण्यासाठी काँग्रेस कर्नाटक सरकारने दलित आदिवासी विकासाच्या दलित आदिवासीचा जो निधी असतो तो निधी त्या पाच हमी योजना पूर्ण करण्यासाठी तो हमी वापरण्यात येणार आहे, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. आणि तो निधी चौदा हजार सातशे तीस कोटी रुपये हा पाच हमी योजना पूर्ण करण्यासाठी वापर करण्यात येणार आहे. ज्या पद्धतीने दलित आदिवासी समाजाने काँग्रेस पक्षावर एक विश्वास ठेवला आणि त्यांना भरभरून मतदान केले, त्यांचे त्यांच्यावरच आज त्यांचा निधी हा पाच हमी योजना पूर्ण करण्यासाठी होत आहे, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. कर्नाटकमधील दलित आदिवासी सर्वाधिक वंचित पीडित आहेत. काँग्रेसला आदिवासीवर आणि दलितावर अजिबात प्रेम नाही हे या घटनेवरून दिसून येते, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर कराल. Thank you.